मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
पणजी येथील बाबू जगजीवन रामकला संस्कृती तथा साहित्य अकॅडमी यांच्या वतीनं देण्यात येणारा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय पुरस्कार महाराष्ट्र न्यूज वन 24 तास या चॅनलचे मुख्य संपादक आणि लघु आणि कुटीर उद्योग विकास प्रकल्पाचे प्रशिक्षक श्री उपचंद लालासू शेलार यांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. कला आणि संस्कृती भवन, पणजी, गोवा येथे दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी गोव्याचे माजी मुख्यमंत्री श्री चंद्रकांत कवलेकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये लातूरचे माजी आमदार श्री सुनील गायकवाड साहेब यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. महाराष्ट्रातील उद्योग समूह, महिला बचत गट, लघु आणि कुटीर उद्योग यांना प्रशिक्षणाच्या माध्यमातून पुनर्जीवित करून देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा असणाऱ्या लघु आणि कुटीर उद्योगाला चालना देऊन लोकांना स्वयंरोजगार कसा उपलब्ध होईल याविषयी मार्गदर्शन करण्यात येत आहे. या कामाची पावती पुरस्काराच्या स्वरूपात त्यांना राष्ट्रीय स्तरावर दिला गेला. त्याबद्दल सर्व ठिकाणाहून त्यांचं कौतुक होत आहे. कार्यक्रमात सिने अभिनेते झाकीर खान, नागपूर विद्यापीठाचे माजी उपकुलगुरू डॉक्टर SN Pathan, अकॅडमीचे अध्यक्ष डॉक्टर NS Khoba, doctor Sandeep Khochar, प्रदेशाध्यक्ष प्रथमेश अबनावे, प्राध्यापक डॉक्टर BN Kharat, प्राध्यापक गोरख साठे, पपेत तल्ला, रविकांत महेंद्रसिंग, धनंजय डांगळे आदींसह इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलावडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.